Baware man bhag 16. दिव्याला काय करावं काहीच समजत नव्हतं. अधिराज समोर विक्रम उभा होता आणि त्याच्या मागे अधिराज रागात बघत होता. दिव्या त्याच्याकडे बघून स्माईल करते, पण अधिराज रागात निघून जातो. विक्रम बोलतो, कुठे हरवलीस दिव्या? मी इथे आहे, तिकडे कोणी आहे का तुझं? दिव्या बोलली, मला ना थोडं काम आहे, मी आलेच हां. विक्रम बोलतो, अगं पण मी जेवण आणलं आहे, ते तरी खाऊन जा. दिव्या बोलली, सॉरी पण मला नाही जेवायचं, माझं ना थोडं पोट दुखत आहे, मला थोडं झोपायचं आहे, मी रूममध्ये जाऊन रेस्ट करते, तुम्ही जेवण करा ना, तुम्ही आमचे गेस्ट आहात. दिव्या निघून जाते. विक्रमला राग येत असतो, पण तो रागात गिळून मनात बोलतो, किती दिवस अशी पडशील माझ्यापासून? तू मला कितीही इग्नोर केलंस तरीही समजलं. दिव्या अधिराजला शोधत येत असते. त्यात तिला खूप भूक लागलेली असते. अधिराज त्याच्या रूममध्ये लॅपटॉप घेऊन बसलेला असतो. दिव्या त्याच्या रूममध्ये येते. अधिराजला रागात बघून तिला भीती वाटत असते. दिव्या मनात बोलती, देवा काय करू मी याचं? राग तर नाकावरच घेऊन फिरतो, आधीपेक्षाही खूप रागीट झाला आहे हा, आता लवकर माझं ऐकणार नाही, काय करू मी? अधिराज बोलतो, काय काम आहे का माझ्याकडे? लॅपटॉपमध्येच बघून बोलत असतो. दिव्या बोलली, याला कसं कळलं की मी आले आहे असं? अधिराज बोलतो, कळतं मला सगळं, तू लांब असली तरी तुझा सहवास कळतो मला. दिव्या बोलली, याला कसं कळलं मनातलं? याला ऐकूत की येते की काय बाप्पा? अधिराज बोलतो, छोट्या मेंदूला त्रास देऊन झाला असेल ना, आणि मनातल्या मनात गप्पा मारून झाल्या असतील तर का आली आहे सांगशील का आता? कपाळावर आठ्या पाडून जरा बोलतो. दिव्या बोलली, तू रागात निघून का आलास? मी बोलवायला गेले होते का त्याला की ये बाबा मला भूक लागली आहे असं म्हणून? अधिराज बोलतो, हो रागात निघून आलो. हे दिसलं तुला, तो विक्रम तुझ्या आजूबाजूला फिरत असतो ते नाही दिसत तुला? माझी ना खूप चिडचिड होत आहे. दिव्या बोलली, आता तो मध्ये मध्ये टपकतो, त्याला मी काय करू? त्याला कटवून आले. एकतर मला भूक लागली आहे, मला भरवायचं सोडून तू माझ्याशी भांडत बसला. छोटासा फेस करून बोलती. अधिराज बोलतो, का त्या विक्रमने खाऊ नाही घातलं का तुला? आला होता ना जेवणाचं ताट घेऊन. दिव्या बोलली, तुला वाटतं का मी त्याच्या हातून खाईल? तू मला जेवण भरवतोस की नाही? अधिराज बोलतो, मला आता वेळ नाही आहे, तू जेवण करून घे. दिव्या बोलली, ठीक आहे, बस चुप चिपकून त्या लॅपटॉपला. दिव्या रागात निघून तिच्या रूममध्ये निघून जाते. दिव्या निघून गेली म्हणून त्याची आणखी चिडचिड व्हायला लागली.
रागात तो हातातलं लॅपटॉप बेडवर फेकतो. अधिराज बोलतो, सेट यार, विनाकारण चिडलो मी तिच्यावर. त्या विक्रमचा राग मी नकळत तिच्यावर काढला. मला नाही आवडत तो विक्रम. माझ्या दिव्याच्या आसपास जेवली पण नाही ती. मी जात नाही तोपर्यंत मी जेवणार नाही. चला मला मनवायला मॅडमला. अधिराज बाहेर येतो. सगळे बसलेले असतात, पण त्यात दिव्या कुठेच नसते. अधिराजला समजतं ती नाही आहे इथे. रामही तिला बघत असतो. राम बोलतो, नीलम, पिनू कुठे आहे? कधीपासून दिसली नाही आहे मला. थांब मी बघून येतो. नीलम बोलली, अहो ती रूममध्येच आहे. मी गेले होते बोलवायला तिला, भूक नाही बोलली. अमित बोलतो, असं कसं भूक नाही आहे? तिच्याशिवाय तर मज्जाच नाही आहे लग्नात. अमित उठणारच की त्याचं लक्ष अधिराजवर जातं. अधिराजही दिव्या तिथे नाही बघून अधिराज दिव्याच्या रूममध्ये येतो. दिव्या बेडवर लोळत असते. अधिराज तिच्याजवळ येत अधिराज बोलतो, दिव्या उठ ना पिल्लू, सॉरी रागावलो ना मी तुझ्यावर विनाकारण. चल उठ, जेवण करून घे. दिव्या बोलली, मला नाही बोलायचं तुझ्याशी. सगळ्यांनी मेहंदी काढली, त्यांना त्यांच्या पार्टनरने त्यांच्या हाताने खाऊ घातलं. मला पण तुझ्या हाताने खायचं होतं, पण तू त्या विक्रममुळे माझ्यावर चिडलास आणि रागात तुला काहीच दिसत नाही. अधिराज बोलतो, सॉरी ना बच्चा, आता नाही रागवणार. चल जेवण करून घे, मला खूप पण भूक लागली आहे. दिव्या बोलली, तू नाही जेवलास का अजून? डोळे पुसत अधिराज बोलतो, माझी जान उपाशी असताना माझ्या घशाखाली घास उतरेल का? मी जेवण मागवलं आहे, आपण मिळून जेवण करू. एक माणूस जेवणाचं ताट घेऊन येतो. अधिराज त्याच्याकडून ताट घेतो. दिव्या बोलली, लवकर लवकर, माझ्या पोटात कावळे ओरडत आहेत, बाहेर येतील नाही तर. अधिराजला तर तिच्या बोलण्यावर हसू येत होतं. तो तिला भरवतो, दिव्याही त्याला भरवते. अधिराज बोलतो, आज तुझ्यामुळे माझ्या डाईट प्लॅनची वाईट लागली. एवढं ऑइली आणि स्वीट खावं लागलं मला. दिव्या बोलली, काही नाही होत, एक दिवस खाल्लं की. एक दिवस एक्स्ट्रा एक्सरसाइज कर आणि अजून एक पुन्हा माझ्यावर चिडलास ना, मी निघून जाईल लांब कायमची, मग बस तसाच. दिव्याच्या या वाक्यावर अधिराज चिडतो. तिच्या मानेत हात घालत तिला जवळ ओढतो. दिव्या त्याला असं बघून घाबरते. अधिराज बोलतो, दिव्या काय बोलतेस तू? स्वप्नात पण असा विचार केलास ना तर बघ, तुला काही हक्क नाही आहे माझ्यापासून लांब जाण्याचा. तुझ्यावर फक्त माझा अधिकार आहे. बोलताना त्याचा आवाज वाढला होता. दिव्या त्याच्या डोळ्यात बघत असते. त्याचे डोळे रागाने लाल झाले होते.
त्यात थोडं पाणीही साचलं होतं. दिव्या बोलली, नाही जात मी तुला सोडून कुठे. शांत हो ना राजा, मी फक्त मस्करी करत होते तुझी. मी तरी राहू शकेल का तुझ्याशिवाय? दादूचं लग्न होताच मी बोलणार आहे आपल्याबद्दल. मला खात्री आहे दादू ऐकेल माझं. अधिराज बोलतो, तुझा दादू काहीही म्हणू दे, तू फक्त माझी आहेस. तुला उचलून घेऊन जाईल मी, समजलं? दिव्या बोलली, बरं बाबा, चिडू नकोस ना आता. अधिराज बोलतो, माझा राग तेव्हाच जाईल जेव्हा मला माझी स्वीट डिश मिळेल. दिव्या बोलली, स्वीट डिश पाहिजे? नाही मिळणार, जा. अधिराज बोलतो, स्वतः दे, नाहीतर मी मला पाहिजे तेवढे घेईन, मग मला बोलू नकोस. दिव्या त्याच्या जवळ येते, त्याचा चेहरा ओंजळीत पकडून त्याच्या गालावर किस करते आणि बाजूला होते. अधिराज तिला परत जवळ खेचतो, तिच्या मानेवर स्वतःचा चेहरा घासतो. दिव्या शहारते. पहिले गालावर किस करतो, त्याची नजर तिच्या गुलाबी ओठांवर जातं. तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. तीही त्याला प्रतिसाद देत असते. दोघांचे श्वास जड झाले होते. फोनच्या रिंगने दोघे वेगळे होतात. अधिराज तिच्याकडे प्रेमाने बघत होता. दिव्या लाजून खाली बघत असते. दिव्या बोलली, आहो असं नका बघू ना, आणि फोन वाजतो आहे तुमचा. अधिराज बोलतो, काय अहो हे काय मध्येच आता, आणि मी बघणार माझे डोळे, माझी गर्लफ्रेंड. दिव्या बोलली, अहो जावा ना तिकडे, जरा लाजूनच बोलती. अधिराज बोलतो, हाय हाय, तुझं लाजणं माझं काळीज चिरतं ग. दिव्या त्याला जबरदस्ती त्याच्या रूममध्ये पाठवते. तीही झोपून घेते. आज तिघींना चुडा भरायची रसम होती. नीलम आणि श्वेताला समृद्धीला हिरवा चुडा घालण्यात आला. आज रात्रीचं एंगेजमेंट होती. स्टेज सजवण्यात आला होता. नीलम, समृद्धी आणि श्वेता छान तयार होऊन आल्या होत्या. नीलम, समृद्धी, श्वेता, दिव्याही खूप छान दिसत होती. अधिराजने घेतलेला ड्रेसमध्ये एंगेजमेंटही व्यवस्थित पार पडलं. तिन्ही जोड्या खुश होत्या. राम, अमित आणि परिमलची नजर त्यांच्यावरून हटत नव्हती. तसे ते तिघेही कमी दिसत नव्हते. अधिराजही दिव्याकडे बघत असतो. त्याला तिला भेटावंसं वाटत होतं, पण ती त्याला एकटी भेटतच नसते. त्यात तो विक्रम त्याच्या मागे पुढे करत असतो. एक वेळेला दिव्या एकटी येताना दिसते. तो तिला एका रूममध्ये खेचतो. दिव्या घाबरून दिव्या बोलली, अधिराज काय करतो आहेस तू? घाबरले ना मी. अधिराज बोलतो, मग काय करू, सकाळपासून तुला नीट बघताही आलं नाही. छान दिसते माझी जान आज.
दिव्या बोलली, हो मग माझा आधीही खूप हँडसम दिसत आहे आज. दोघे बोलतच असतात की समायरा अधिराजला आवाज देत येते. अधिराज बोलतो, ही आली आहे ना सकाळपासून इरिटेट करून सोडलं आहे मला. तुझ्याबद्दल वाटेल ते बोलते, मला राग येतो, पण तुझ्यामुळे मी गप्प आहे. दिव्या बोलली, तुझा रागाचा कोठा कधीच संपत नाही का, किती चिडतोस? ती बोलते, तर बोलू दे, आपण लक्ष नाही द्यायचं. जा, त्या चुडेलने जर आपल्याला एकत्र बघितलं ना उगाच बोबल होत बसेल. दादूला सध्या तरी मला नाही काही कळू द्यायचं. लग्नात उगाच सीन क्रिएट नको. हं? अधिराज बोलतो, तू बोलते म्हणून जातो, तू पण सांभाळून राहा बच्चा. अधिराज तिला हग करून बाहेर निघून जातो. दिव्याही थोड्या वेळाने बाहेर येते, पण त्या दोघांना सोबत एकाच रूममध्ये बाहेर पडताना बघून एकाच्या डोळ्यात अंगार बाहेर पडत होते. आज संगीत होतं. राम, नीलम, अमित, समृद्धी, परिमल, श्वेता हे रांगेत बसलेले होते. आकाश आणि अधिरा आज अँकरिंग करणार होते. आकाश बोलतो, welcome बंधू भगिनी आणि काका काकू. अधिराने डोळ्यावर हात मारून घेतला. अधिरा आकाशजवळ येत अधिरा बोलती, तू काय इलेक्शनला उभा आहेस का जे असं बोलत आहेस इथे? अरे संगीत समोरणी आहे, समजलं? चिडून आकाश बोलतो, सॉरी सॉरी. तर आता आपल्यासमोर येत आहे दिव्या कुलकर्णी. दिव्या स्टेजवर येते. ती एक नजर अधिराजकडे बघते. बोले चुडिया बोले कंगणा, कभी खुशी कभी गम मूवीमधलं सॉन्गवर ती डान्स करते. तिचा डान्स बघून सगळ्यांना हरूप आलेला असतो. अधिराज तर तिच्या प्रत्येक अदावर घायाळ होत असते. एक एक करून सगळे परफॉर्मन्स करत होते. आता वेळ असते ती अधिराजची. तो स्टेजवर येत दिव्याकडे बघत त्याचा डान्स सुरू करतो. मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना. दिव्या तर त्याच्याकडे मोठे डोळे करून बघत असते. डोळ्यांनी दटावेत दादू बसला आहे असं आता सगळे एकत्र येऊन डान्स करत असतात. अधिराजही नकळतपणे मध्ये मध्ये दिव्याचा हात पकडत होता. दिव्याही त्याचं असं करणं एन्जॉय करत होती. पण त्याचं असं एकत्र असणं दोन जणांना खटकत होतं. ते आपण नंतर बघू. मस्त संगीत पार पडलं. आज हळद होती. तिघींनी आज येलो कलरची साडी नेसली होती. त्यात त्यांनी फुलांचे दागिने घातले होते. दिव्यानेही आज येल्लो कलरचा सिंपल असा घागरा घातला होता. आधी राम, अमित, परिमल आधी पाटावर येऊन बसले. पहिले त्यांना आधी हळद लावण्यात येते. दिव्या ही तिच्या दादूला हळद लावते. तिचे डोळे पाणावतात. राम बोलतो, काय झालं रडायला? मी सासरी नाही जाणार आहे जे तू रडत आहेस. दिव्या बोलली, काय रे दादू, तू रडू पण देत नाही. सगळे बहीण भावाचं प्रेम बघून भावूक होतात. तिघांना हळद लावून झाल्यावर त्यांची उष्टी हळद आत तिघींना लावण्यात येते. अधिराजलाही दिव्याला हळद लावायची असते, पण आजूबाजूला सगळे होते. त्यात दोन जर तर त्यांच्यावर नजरच ठेवून होते. दिव्याला माहीत असतं अधिराजला हळद लावायची आहे. ती त्याला इशारा करून सांगते. ती रूममध्ये जाते. अधिराजही नजर चुकवून तिच्या रूममध्ये येतो. अधिराज बोलतो, माझा बाबूला काय झालं होतं रडायला? दिव्या बोलली, बाबू काय रे, मी लहान आहे का आता? अरे आज मी माझ्या दादूला ना स्वतःसाठी जपताना बघून रडू आला, नाहीतर माझ्यासाठी तो स्वतःला विसरला होता. आता नीलम आली ना, त्याच्या आयुष्यात सगळं चांगलं होणार आहे. दोघे नेहमी खुश आणि समाधानाने संसार करल, एकमेकांना जपतील याची मला खात्री आहे. अधिराज बोलतो, कसं तू नेहमी दुसऱ्यांचा विचार करतेस, इतकं कसं कोणी चांगलं असू शकतं? दिव्या बोलली, शेवटी माझ्यावर माझ्या दादूचा संस्कार आहे. अधिराज, त्याची तर हळद झाली, आता आपली करायची का? अधिराज हळूच हळदीचा बाऊल तिच्यासमोर धरतो. दिव्या हळद घेणारच की अधिराज तिला अडवतो. अधिराज हळद हातात घेऊन पहिले तिच्या गालावर लावतो, नंतर तिच्या मानेवर त्याची लांब सडक बोट फिरवतो. तिच्या पोटाला ही हळद लावतो. तिला हळद लावून होताच तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या गालावर त्याचा गाल लावतो. तिच्या गालाची हळद त्याच्या गालाला लागते. दिव्या बोलली, असं कोणी हळद लावतं का? अधिराज बोलतो, हो, आजकाल सगळीकडे हीच प्रथा आली आहे हळद लावण्याची. खट्याळ बोलतो हसत. दिव्या बोलली, चल झालं ना लावून हळद, बाहेर जाऊया आपण दोघे दिसलो नाही तर प्रॉब्लेम यायचा. दिव्या आणि अधिराज बाहेर येतात. आकाश तिच्याजवळ येत तिला बघत असतो. तो तिच्याकडे संशयाने बघत बसतो. आकाश बोलतो, कोणासोबत हळद खेळून आलीस? डोळे बारीक करत दिव्या बोलली, मी का ते मघाशी बाऊल आणायला गेले होते ना, तर हळद माझ्या हातावर सांडली, तेच हात माझ्या गालाला लागले बस. आकाश बोलतो, हो का, हात पोटालाही लागले असतील नाही? तुला ना अजून गरज आहे हळद लावायची. आकाश तिच्यासमोर हळद घेऊन उभा होता. दिव्या त्याला बघून पडायला लागली.
आकाश तिला पकडून तिला हळदीने भरवतो. दिव्या जरा चिडूनच बोलते, आक्या बोक्या, तुझ्यावर तर तू गेलास आता, थांब तू. आता आकाश पुढे, दिव्या मागे. दोघांची टॉम अँड जेरीचा गेम सगळे एन्जॉय करत होते. दिव्या त्याला पकडून हळद लावते. आकाश बोलतो, जंगली बिल्ली, आज लग्न होतं, रामने सेक्युरिटी खूप टाईट ठेवली होती. त्यात रामने बॉडीगार्ड्सला दिव्यावर जास्त लक्ष द्यायला लावलं होतं. लॉनवर येताना प्रत्येकाला वेडिंग कार्ड बघूनच एंट्री देत होते. मीडियाला आतमध्ये एंट्री नव्हती. नीलम, समृद्धी आणि श्वेता छान सजल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर नवरीचं तेज उठून दिसलं होतं. दिव्या त्यांच्या रूममध्ये येते. दिव्या बोलली, आय हाय, मैं मर जावा, किन्नी सोनी लगी दी तुम समृद्धीजी इस लिवाज में. आज काय खरं नाही बाबा कोणाचं तरी. नीलम बोलली, हो का, तुझ्या वेळेला बघू ना आम्ही, तेव्हा आम्ही पण मज्जा घेऊ तुझी. दिव्या बोलली, हो का, आता फक्त तुम्ही माझ्या या दादूचा विचार करा मॅडम, आता तू द राम कुलकर्णीची बायको आहेस. समृद्धी बोलली, बघ किती लाजली ती. दिव्या बोलली, हो का, तू जशी लाजतच नाही आहेस. हो ना, अमित दादू तर तुला बघून वेडाच होणार आहे. आधीच खूप रोमॅन्टिक आहे माझा दादू, हो की नाही? आणि या श्वेताचे आहो तर फारच कमी बोलतात, एकदम लाजळू झाड. श्वेता बोलली, त्याच्या साधेपणावर जाऊ नकोस, खूप प्रेम करतो तो माझ्यावर, जरा लाजून बोलती. दिव्या बोलली, अशाच खुश राहा, तुम्ही बसा, मी आलेच. दिव्या निघून जाते. तिला जाताना बघून समृद्धी बोलते, कशी आहे ना दिव्या, आज आपण जे खुश अनुभवतो आहे ते फक्त आणि फक्त तिच्यामुळे. नीलम बोलली, हो ना, खरंच लोकांनी तिच्याकडून शिकलं पाहिजे, सगळ्यांना आपलंसं करणारी आहे ती. श्वेता बोलली, आपण नक्कीच कोणतं तरी पुण्य केलं असेल म्हणून अशी मैत्रीण देवाने आपल्या पदरात दिली. माझं आता एकच इच्छा आहे, सर्वांच्या आयुष्यात सुख आणणारी तिलाही तिचं सुख मिळू दे बाप्पा. रिधिमा बोलली, मला तर तिने आयुष्य दिलं आहे, मला माझे कुणाल मिळाले जे माझ्यावर खूप प्रेम करतात. तिघाची वरात घोड्यावर वाजत गाजत येत असते. नीलम, समृद्धी, श्वेता त्या तिघी त्यांना बघण्याचा प्रयत्न करत असतात, पण त्यांना ते दिसत नसतात. रामला नीलमची काकी, अमितला समृद्धीची आई आणि परिमलला श्वेताची आई ओवाळतात. दिव्या आणि रिधिमा नीलम, समृद्धी आणि श्वेताला घेऊन येतात. तिघाच्या मधात अंतरपाट धरला होता.
मंगलाष्टक होतच ते एकमेकांच्या गळ्यात हार घालतात. अधिराजही दिव्याकडे बघत त्यांच्या लग्नाची स्वप्न रंगवत होता. तिन्ही जोडप्याची लग्न अगदी निर्विघ्न पार पाडलं. कसा वाटला आजचा हा भाग मग मित्रांनो? काही चुकलं असल्यास समजून घ्या. चला, झालं एकदाचं लग्न, आता बघू आता दिव्या आणि अधिराजच्या नात्याबद्दल. दिव्या रामला सांगू शकेल का तिच्या प्रेमाबद्दल? राम करेन का दिव्याच्या प्रेमाचं ॲक्सेप्ट? तर पाहूया पुढील भागात.